तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि शुभ रात्रीमध्ये. आणि जेवण झालं का सर्वांचं? हा, मी आज बाहेर आलो आहे. बाहेर म्हणजे मी माझा जन्म झाला तिथं मी आलो, शिवडीला आलो आहे, जिथं माझं बालपण गेलेलं आहे, जिथं माझे मी 25 वर्षे घालवले आहे बालपणापासून, तिथं मी शिवडीला आलो आहे. भावाकडे मी आलेलो पक्षी न्यायला माझे. तर तुम्हाला मी नंतर पक्षी पण दाखवतो. आपल्या पक्षी, आपल्या हातात पक्षी आहे, कारण आपण गावी गेलो तेव्हा भावाकडे पक्षी देऊन गेलेलो, म्हणून ते मी भावाकडे पक्षी न्यायला आलो कामात सुटल्यानंतर. नमस्कार मनोहर भाऊ, नमस्कार नमस्कार. लाईक डन, धन्यवाद हो, धन्यवाद. भाऊ, तुमचं जेवण झालं का? हा भाऊ, मी शिवडीला आलेलो भावाकडे पक्षी न्यायला, कारण आपले लवकरच आपण भावाकडे देऊन गेलो, आपण गावी गेलो तेव्हा. तर मी भावाला बोललेलो हप्ताभर तू तुझ्या ठेव, त्याच्या पण लवकर आहे. तर त्याला बोललो माझे पण जरा ठेव, मी गावी चाललो म्हणतो, मला हरकत नाही, आणून ठेव. तर आपण आज कामाला लवकर सुटलो म्हणून मी आलो शिवडीला आणि आता ते घेऊन चाललो आहे. तर तुमच्या लाईव्हवर तुमच्या मी बोललेलो. हो, झाले जेवण. भाऊ, अजून जेवण झालं नाही माझं, आता मी जाऊन घरी जेवणार आहे. नमस्कार काका आले, आपले काका आले बारामतीवर. <clears throat> काकांनी भरपूर 8 दिवस भरपूर मजा केली. काकांनी छान छान व्हिडिओ पण मस्त काढलेले आहे. तर बघा, आपलं सगळं समोर तिकीट काउंटर आहे. आता आपल्याला खारला जायची, पहिले तिकीट काढायची, आपल्याला खारला जायची. एक खार दो ना, सिंगल सिंगल. तर आपण शिवडीला आलेलो भावाकडे पक्षी न्यायला.
तर आपण भावाकडे आलेलो शिवडीला पक्षी न्यायला. तर तुम्हाला दाखवतो बघा पक्षी आपले, हे बघा, हे बघा, पिशवीमध्ये माझे पक्षी आहे. तर आपली गाडी आहे, जरा गाडी पकडूया. तर आपली गाडी आता सुटली असती. हे बघा, आपली गाडी सुटली असती. ट्रेन पकडूया, ट्रेन थांबलेली माझी. नशीब ते मला ट्रेन भेटली मला. तर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि सर्वांचं जेवण झालं का? राकेश दादा आहे का? आले का गावावरून? काका, मी लगेच आलो गावावरून 2 दिवसात. मी 2 दिवस परत गावाला थांबलो. तर मला परत बुधवारी कामावर जायचं होतं संध्याकाळी 7 वाजता, म्हणून मी सकाळी बुधवारी कामावर 2 दिवस परत राहिलो सासरवाडीला आणि आलो लगेच मी. मनोहर दादा तुम्हाला नमस्कार करतो, आपले दादा काका आपले. तर बघा, मी आपले व्हिडिओचे पण आपले व्हिडिओ काढलेले मी ट्रेनचे. तर आपल्या चॅनल तुम्हाला बघायला भेटणार, RAKESH MHETRE 3 channel तुम्हाला बघायला भेटणार ते व्हिडिओ. काका, तुमचं जेवण झालं का? बारामतीलाच आहे. बघा ताई नमस्कार, नमस्कार ताई, मनीषा ताई नमस्कार. दिसणार नाही, हे बघा. लाईक डन, तिसरा लाईक डन. धन्यवाद ताई, धन्यवाद. परत धन्यवाद, धन्यवाद ताई, धन्यवाद. आता मी चाललोय खारला आता घरा शिवडीवरना. तर मी शिवडीला आलो, बालपण गेलेलं आहे, आपण लहानपणामध्ये झालोय. ही माझी शिवडी आहे. ब्लॉग बनवणार आहे, त्यामध्ये ब्लॉग बनवणार आहे 500 ते 600 मिनिटाचा. त्यासाठी मला इथं दिवसायला लागणार आहे भावाकडे. तर माझं बालपण कसं गेलं आणि तिथं जागा कशी आहे. तर तुम्ही सर्व जेवण झालं का? कारण दादा आज दादा लाईव्हवर बोललेले तर मी आता प्रत्येक लाईव्ह मुंबई पुण्याला आल्यावर दादा आता उद्या पुण्याला येणार आहे, मग ते आपल्या लाईव्ह येणार आहे. कारण आता आपल्या लाईव्हवर कोण नसतं दादा जास्त. मी पण त्या दिवशी बोललो लाईव्हवरती, तर आता कोण कोणत्या लाईव्हवर जात नाही आहे. साई पाटील नमस्कार भाऊ, हाय भाऊ हाय, नमस्कार नमस्कार साई पाटील. तुम्ही सर्वांचं जेवण झालं का? तर आता मी बोललो घरी जाता तर मला उशीर होईल, तर बोललो आपण ट्रेन प्रवास करतोय, तर आपण 10 मिनटं बघा आता लाईव्ह गेल्या. बघा आता मी ट्रेनमध्ये बसलेलो आहे. आता वडा आलेला आहे, शिवडीचा वडा आला आहे मुंबईचा आमचा.
जे मुंबईला राहतात त्यांना माहीत असेल. तर मी शिवडीला आलो पक्षी न्यायला भावाकडे. आणि बघा, आपल्या पिशवी पण आपल्या कामाची पिशवी आहे. आपल्या कामाची पिशवी आपल्या हातातच आहे. आणि मी बोललो, आज सुटलं लवकर तर आपण ते पक्षी घेऊन जाऊया भावाकडून. आणि आपला जो लाईव्ह असणार आहे रात्रीचा आता 10चा, त्यात तुम्हाला माझ्या घरी पक्षी तुम्हाला दाखवेलच मी. पण आता मी लाईव्ह माझे लई कमी केलेलं आहे. फक्त मी दोनच लाईव्ह घेतो, एक दुपारी 1 ते 1:30मध्ये आणि रात्री आपला 10चा लाईव्ह असतो. तर मी लाईव्ह भरपूर कमी केले मी आता. पण मी प्रत्येक लाईव्ह जात असतो मी, पण माझी स्वतःची लाईव्ह मी आता कमी केली आहे. तर तुम्ही सर्वांचं खूप स्वागत आहे आपल्या चॅनलला आल्याबद्दल. आपल्या चॅनलचं नावच आहे RAKESH MHETRE 30. आपण मुंबईला लाईव्ह आहे. मुंबईला आपण खार दांड्याला पण राहतो. काय चालू आहे दादा? भाऊ, काय चालू नाही, आपण ट्रेनमध्ये आहे. मी शिवडीला आलो भावाकडे पक्षी न्यायला माझे. बोला ना. काय नाही भाऊ. आणि मुंबईला गरमी एवढी वाढली आहे ना, की त्या दिवशी पाऊस पडलेला, सोमवारी जो पाऊस पडला, सोमवारी जो पाऊस पडला त्या पावसाने पूर्ण वाट लावली मुंबईला. हो राकेश दादा, आता सगळेजण आपापल्या लाईव्हवर आहेत. बाहेरचे सबस्क्रायबर प्रिय झालेले आहे आता. दादांनो, हाच शब्द मी आपल्या एका ताईच्या कमेंटवर केलेला. त्या ताईने मला हा चांगलाच उत्तर दिला मला. तर मी बोललो आपण त्या ताईला परत काय बोलायचं नाही. पण दादा, तुम्ही जे बोलले तसंच मी एका ताईला कमेंट केलेलं. त्या ताईचं नाव सांगणार नाही मी. त्या ताईने मला उलटंच उत्तर दिलं मला, म्हणून मी काय बोललो नाही परत. तर आपल्या आल्या सांगितलं ताई नमस्कार, हाय दादा, हाय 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 ताई, तुमचा प्रवास सुखात हो. धन्यवाद धन्यवाद भाऊ. माझा प्रवास तर आहे सुखात म्हणणं बरोबर आहे. तर मी आता आलेलो शिवडीला माझ्या भावाच्या घरी पक्षी न्यायला आणि जिथं आपलं बालपण गेलेलं शिवडीला, तिथं आलेलो पक्षी न्यायला मी. तिथेच आपला एक ब्लॉग लवकर येणार आहे. तुमचा प्रवास सुखाचा हो राकेश दादा. धन्यवाद भाऊ, धन्यवाद साई भाऊ, धन्यवाद. तर बघा दादा, मी 4-5 दिवस मी प्रत्येकाच्या लाईव्ह जातो आहे. तर आपले जुने लोक कोणच नसतात त्यांच्या लाईव्हवर, तर नवीन लोक असतात. तर फक्त 1 ते 2 फक्त न्यूज असतात त्यांच्या लाईव्हवरती आणि माझ्या लाईव्हपर्यंत कोण येतच नाही आहे. फक्त आपले दोन ते 3 जण फक्त आपले असतात. तर काय झाले दादा, कोण काय बोलले? ताई, कोण काय बोलत नाही. आणि माझी सवय अशी आहे ना, मला कोण काय बोललं ना, मी त्याला लगेच उत्तर देतो. मी त्याला असं मागून कोणत्याशी बोलत नाही, मी लगेच त्याला समोरच्या लगेच उत्तर देतो मी. पण हॅपी जनवरी दादा. भाऊ, मी मुंबईमध्येच आहे. फक्त माझं 4 स्टेशन आहे. मी शिवडी ते <clears throat> खार माझं 4 स्टेशन आहे. मी कुठे बाहेर गेलो नाही आहे. मी आपल्या मुंबईमध्येच आहे. फक्त आपण खारवरून आपण शिवडीला आलेलो भावाकडे आपण पक्षी न्यायला. काका, मी तर सगळ्यांच्या लाईव्हवर जाते, पण माझ्या लाईव्हवर कोण नसते. हेच मीनाक्षी ताई लाईव्ह कोण नसतं.
এগুলো না ভিডিও উঠবে?
तर मी आज एका ताईच्या लाईव्हवर एक कमेंट केली.
ওই হাতে লাল লাল দাগ হয়েছে সেগুলো উঠবে?
त्या ताईने मला असं उलटं उत्तर दिलं मला, पण त्या ताईला मी काय बोललो नाही.
पण बोलून काय फायदा नाही बोललो करून आहे. तर जो तो आपला आपला बघतो. त्या ताई बोलतात सर्वजण बिझी आहे आपले व्हिडिओ बनवायला, तर प्रत्येक कामामध्ये आहे. तर प्रत्येकजण कामामध्ये असतो. बघा आता मीनाक्षी ताई पण कामावर जातात, तरी पण त्या माझ्या लाईव्हवर असतात, प्रत्येक लाईव्हवर जात असतात. पण ते थोडं तरी का नाही, एक मिनटं कोणत्या कोणत्या लाईव्ह जात असतात. तर प्रत्येकजण आपल्यासाठी टाईम काढू शकतात, आपल्या व्हिडिओ बनवण्यासाठी टाईम काढू शकतात, आपला लाईव्ह घ्यायला टाईम काढू शकतात. मग ते लोक लोकांनी लाईव्ह तिकडे जाऊ शकत का नाही? अरे हो, तुम्ही लाईव्ह चालू आहे तुम्ही बघा कोणतं लाईव्ह चालू आहे पहिला. अरे ज्याचा लाईव्ह चालू आहे त्याला तुम्ही हाय बाय करा, झालं बास झालं, नमस्कार बाय, माझा लाईव्ह चालू होतो. तुम्ही तेवढं पण तुम्ही करत नाही. तर मग आणि तुम्ही बोलतात प्रत्येकाला टाईम नाही, असं होऊ शकतच नाही. संगीता ताई नमस्कार तुम्हाला करताय बघा आपले काका. मनीषा ताई मी आले होते तुमच्या लाईव्हवर आज, तुम्ही ज्या लाईव्ह घेता ते ताई मराठीमध्ये जरा तुम्ही कमेंट करा, बरं वाटेल. संगीता ताई तुम्ही मराठीमध्ये कमी करा, बरं वाटेल आम्हाला, आम्हाला वाचलं पण जरा बरं वाटेल. संगीता ताई तुम्हाला नमस्कार करताय, लाईक डन केलं दादा. आपल्या दिव्या बघा, आपल्या दिव्यांताई आल्या, नमस्कार नमस्कार दिव्यांताई, नमस्कार नमस्कार तुमचं दादा नमस्कार करा संगीताई. संगीताई तुम्ही जरा आपल्याला मराठीमध्ये घेता, आपल्याला जरा वाचलं जरा बरं वाटेल कमेंट. पण हो मी सध्या बारामतीला आहे, पुण्याला आल्यावर सगळ्याचे लाईव्हला जाणार आहे. हा दादानं तुम्ही तर सांगितलेलं पहिलेच, पण आता मी बारामतीला जाणार आहे, तर मी तुमच्या सध्या लाईव्हवर अटेंड करू शकत नाही. आणि तुम्ही आज लाईव्हवर तुम्ही बोलले संध्याकाळच्या लाईव्हवरती, तर मी उद्या जाणार मुंबईला आणि प्रत्येकाची लाईव्ह अटेंड करणार. तर दादा आपण प्रत्येकाचा आपण प्रॉब्लेम समजू शकतो, कोण कुठे प्रॉब्लेमला आहे. पण जो माणूस लाईव्ह स्वतःचे घेऊ शकतो, स्वतःचे व्हिडिओ बनवू शकतो, तर तो दुसऱ्या लाईव्ह का जाऊ शकत नाही. ओके दादा, बघा दादा तुम्हाला ओके बोलताय ताई आपली ताई. आणि दादा उद्या आल्यानंतर <laughs> पहिलं आमचं दर्शन द्या आम्हाला. मुंबईला आल्यावर, पुण्याला आल्यावरती तुमचा YT studio आम्हाला बघायचा आहे. तुमचा YT studio आता तुम्ही कसा बरं सजवणार आहे तो आम्हाला बघायचा आहे. पुण्याचा तुमचा YT studio तर लवकर आम्हाला दाखवा तुमचा पुण्याचा YT studio. बघा दिव्या जयंताई म्हणतात, संगीताई नमस्कार. तर तुम्ही सर्व जेवण झालं का? तर अजून मी ट्रेनमध्येच आहे बघा, अजून मी ट्रेनमध्येच आहे. तर आता आपला 5 मिनिटं स्टेशन आपलं येणारच आहे. देवेंद्र नमस्कार करतात देवेंद्र तुम्हाला. संगीताई ओके, सर्वजण दादा शुभ रात्री जेवत आहे. ओके, धन्यवाद, धन्यवाद काका, धन्यवाद. आणि आम्हाला पहिला तुमचा उद्या 9चा लाईव्ह असतो, 9:05चा, तो आम्हाला YP studio तुमचं दर्शन द्या लवकर आम्हाला. नमस्कार मराठीचं चॅनल शो काका, मराठी वन मॅन शोचं काका. बघा दिव्यांताई तुम्हाला नमस्कार करता दादानू, आणि लवकर आम्हाला दर्शन द्या तुमचा YP studio बघायला छान वाटतं एकदम. तर तुम्ही सर्वांचं असंच प्रेम असून द्या आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH 30. आणि माझे तर फक्त दोनच लाईव्ह असणार किंवा आपलं एकच लाईव्ह असणार आहे. तो एक तर आपला लाईव्ह दुपारी 1 ते 2मध्ये असणार आणि आपला तो रात्रीचा लाईव्ह असतो 10चा, तो आपला लाईव्ह असणार आहे. तर चला सर्वांना शुभ रात्र, सर्व आपल्या लाईव्ह सर्वांना धन्यवाद. असंच एकामेकाचं प्रेम असून एकामेका लाईव्हवर जात राहा आणि.